ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मान्सून आधीच पाऊसाची एन्ट्री, प्रशासन खडबडून झाले जागे, केली आपत्ती व्यवस्थापनाची प्रात्यक्षिके. यंदा मान्सूनच्या पावसाने पंधरा दिवस आधीच एन्ट्री केली आहे. तत्पूर्वी मान्सूनपूर्व पावसाने संपूर्ण राज्याला झोडपून काढल्याने अभूतपूर्व परिस्थिती निर्माण झाली. यामुळे खडबडून जागे झालेल्या प्रशासनाने मुख्य पावसाळ्यातील संभाव्य पूर परिस्थिती लक्षात घेऊन आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिके सुरू केली आहेत. ही प्रात्यक्षिके चंदगड तालुक्यातील महसूल प्रशासनाच्या वतीनं चंदगड तालुक्यातील कोवाड नजीक ताम्रपर्णी नदीपात्रात घेण्यात आली.
ताम्रपर्णीच्या काठावर असलेल्या कोवाड या मोठ्या व्यापारी पेठेत सन दोन हजार एकोणीस मध्ये अचानक आलेल्या महापुरामुळे हाकार उडाला होता. तेव्हापासून गेली चार वर्ष सतत ताम्रपर्णी नदीला येणाऱ्या पुरात बहुतांश बाजारपेठ बुडून लाखोचं नुकसान होत असल्याने कोवाड हे नाव पावसाळ्याच्या दिवसात कुप्रसिद्ध ठरत आहे. दरवर्षी येत असलेल्या महापुरामुळे सर्व प्रशासनातील अधिकारी व कर्मचारी यांच्यावर अतिदक्षतेची टांगती तलवार लटकलेली असते. कोवाड येथील ताम्रपर्णी नदीपात्रात गेली अनेक वर्ष साठलेला गाळ तसाच ठेवल्यामुळे ही स्थिती उद्भवत आहे. साठलेला गाळ काढणं या मुख्य प्रश्नाकडे दुर्लक्ष करून अन्य जुजबी मलमपट्ट्या करण्यात प्रशासन मशगूल दिसत आहे. या मुख्य विषयाकडे पाटबंधारे विभाग व शासनाचं दुर्लक्ष झाल्यामुळेच ही अवस्था दरवर्षी निर्माण होत आहे, अशी चर्चा दोन वर्ष सुरू असून याबाबत चंदगड तालुका न्याय निवारण समिती व खुद्द कोवाड ग्रामपंचायत पदाधिकारी यांच्याकडूनही आंदोलन करण्यात आलं होतं. दरम्यान मंगळवारी झालेल्या आपत्ती व्यवस्थापन प्रात्यक्षिक प्रसंगी मंडळ अधिकारी शरद मगदूम, प्रशांत पाटील, श्रीपाद सामंत, किरण माने, शुभम मुंडे, अक्षय कोळी आदी तलाठी, कोतवाल व संजय कुंडरे सह अन्य रेस्क्यू फोर्स तरुण सहभागी झाले होते. यावेळी मंडल अधिकारी शरद मगदूम, ग्राम महसूल अधिकारी प्रशांत पाटील, शुभम मुंडे, ग्रामविकास अधिकारी नरेंद्र बेलिकटे, किरण माने, अक्षय कोळी, विशाल परब, प्रमोद खोराटे, रामदास पाटील, अविनाश गिलबिले व महसूल सेवक व ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी चंदगडहून प्रकाश ऐनापुरे.